जयसिंगपुरात हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं आनंदोत्सव, साखरपेढे वाटून केला साजरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी व संरक्षण मंत्री अमित शहांचे केले अभिनंदन. पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी पहलगाम येथे हल्ला करून निष्पाप भारतीयांना धारातीर्थ पडले होते. त्याचाच बदला म्हणून रात्री भारतीय सैन्यदलाने पाकिस्तानवर हल्ला करून बदला घेऊन जशास तसे उत्तर दिल्याबद्दल जयसिंगपूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं क्रांती चौकात पेढे आणि साखर वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मिलिंद भिडे, रमेश यळगुडकर, सचिन ताडे, पराग पाटील, सुनील ताडे यांनी मनोगत व्यक्त करताना पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व संरक्षण मंत्री अमित शाह यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जशास तसे उत्तर दिल्याबद्दल आभार व्यक्त करून भारतीय जवानांचे अभिनंदन केले. यावेळी बजरंग खामकर, विनायक अनिगिरीकर, राकेश पारेख, अर्चना भोजने, प्रियांका धुमाळे, रोहिणी सांबरेकर, अजित पवार, विकी देशमुख, नितीन देसाई, संतोष पवार, प्रथमेश जाखले, ओमकार माने, अभय मासाळे, श्री धनवडे यांच्यासह जयसिंगपूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी आणि भारतप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर क्रांती चौकात साखर पेढे वाटण्यात आले व शहरातील प्रमुख मार्गावरून घोषणा देत रॅली काढण्यात आली. AB 24 news मराठीसाठी जयसिंगपूरहून आनंदा खाडे.